नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासमोर माझे स्वप्न या अत्यंत सुंदर आणि प्रेरणादायी विषयावर माझे विचार मांडणार आहे. स्वप्न ही फक्त झोपेत पाहिली जाणारी कल्पना नसून ती आपल्याला आयुष्यात पुढे जाण्याची दिशा देणारी शक्ती आहे. चला तर मग या स्वप्नांच्या या प्रवासात आज मी तुम्हाला थोडंसं सहभागी करून घेते. चला तर मग सुरू करूयात माझे स्वप्न. अव्वल दर्जाच्या कर्तृत्वाला लाजवेल असं ध्येय असावं. अव्वल दर्जाच्या कर्तृत्वाला लाजवेल असं ध्येय असावं. ध्येयप्राप्तीसाठी घड्याळाच्या काट्यांनाही हरवावं. ध्येयप्राप्तीसाठी घड्याळाच्या काट्यांनाही हरवावं. शंभरदा चुकलात तरी जिद्दीने उठावं. शंभरदा चुकलात तरी जिद्दीने उठावं. चुकांचं आत्मचिंतन करून पुन्हा कौशल्य दाखवावं. अडथळे येतील हजार, परंतु मागे न सरावं. त्यांना पार करून एक आदर्श उदाहरण सादर करावं. आपल्या कर्माने आईवडिलांचे थोडे तरी ऋण फेडावं. असं एक तरी स्वप्न प्रत्येक माणसानं बघावं. असं एक तरी स्वप्न प्रत्येक माणसानं बघावं. सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज मला या व्यासपीठावर माझे स्वप्न या अत्यंत जिव्हाळ्याच्या आणि प्रेरणादायी विषयावर बोलण्याची संधी मिळाली, याबद्दल मी स्वतःला खूप भाग्यवान समजते. मित्रांनो, प्रत्येक माणसाच्या आयुष्यात स्वप्नांना खूप मोठे स्थान असते. स्वप्न म्हणजे फक्त रात्री झोपताना पडणारी कल्पना नाही, तर स्वप्न म्हणजे माणसाला पुढे चालायला भाग पाडणारी ताकद आहे. ज्याच्या आयुष्यात स्वप्न नसते त्याचे आयुष्य नुसते चालत राहते, पण ज्याच्या आयुष्यात स्वप्न असते त्याचे आयुष्य उंच उडायला शिकते. लहानपणी आपण सगळेच स्वप्न पाहतो. कोणाला डॉक्टर व्हायचं स्वप्न असतं, कोणाला शिक्षक व्हायचं असतं, कोणाला पोलीस, सैनिक, खेळाडू, वैज्ञानिक, तर कोणाला लेखक व्हायचं असतं. ही स्वप्न पाहताना आपले डोळे चमकतात, मन आनंदानं भरून येते. पण जसजसे आपण मोठे होतो तसतसं काही स्वप्न हरवायला लागतात. कारण अडचणी येतात, अपयश येतं, कधी अभ्यास कठीण वाटतो तर कधी लोक हसतात. हेच क्षण खरे परीक्षा घेणारे असतात. मित्रांनो, माझे स्वप्न खूप साधे पण खूप मोठे आहे. माझे स्वप्न आहे की मी असा माणूस बनावं ज्याचं नाव घेताना लोक आदरानं बोलतील. मी शिकून मोठा झाल्यावर फक्त पैसा कमावणारा नाही, तर समाजासाठी उपयोगी पडणारा माणूस व्हावं, हे माझं स्वप्न आहे. माझ्या आईवडिलांनी माझ्यासाठी घेतलेल्या कष्टाचे चीज करावं, त्यांचा अभिमान बनावं, हेच माझं खरं स्वप्न आहे.
स्वप्न पूर्ण करायला फक्त इच्छा पुरेशी नसते, त्यासाठी मेहनत लागते. रोज अभ्यास करावा लागतो, वेळेची किंमत समजून घ्यावी लागते. मित्र खेळायला जात असताना आपल्याला अभ्यासाला बसावं लागतं. कधी गुण कमी येतात, कधी अपेक्षेप्रमाणे यश मिळत नाही. पण खरा विद्यार्थी तोच असतो जो अपयशानंतरही पुन्हा उभा राहतो. मित्रांनो, अपयश म्हणजे पराभव नाही, अपयश म्हणजे शिकवण आहे. जे अपयशातून शिकतात तेच पुढे जाऊन यशस्वी होतात. पण थॉमस एडिसन आपल्याला अपयशाला घाबरला असता तर आज आपल्याला दिवा मिळाला नसता. जर छत्रपती शिवाजी महाराजांनी संकटांना घाबरून स्वराज्याचे स्वप्न सोडले असते तर आज आपण अभिमानाने इतिहास सांगू शकलो नसतो. माझे स्वप्न मला रोज सांगते की मेहनत कधीच वाया जात नाही. आज जे कष्ट वाटतात तेच उद्या यशाची चव देतात. म्हणूनच अभ्यास करताना कंटाळा आला तरी मी स्वतःला सांगतो, थोडं अजून, थोडं अजून. कारण स्वप्न मोठं असेल तर कष्टही मोठे घ्यावे लागतात. मित्रांनो, माझे स्वप्न मला शिस्त शिकवते. वेळेवर उठणे, वेळेवर शाळेत जाणे, गृहपाठ पूर्ण करणे, शिक्षकांचा आदर करणे, हे सगळे माझ्या स्वप्नाचा भाग आहेत. कारण शिस्त नसलेला माणूस कितीही हुशार असला तरी तो पुढे जाऊ शकत नाही. पण शिस्तबद्ध माणूस हळूहळू का होईना पण नक्की यश मिळवतो. माझे स्वप्न मला चांगला माणूस बनायला शिकवते. मोठ्यांचा आदर करणे, लहानांवर प्रेम करणे, गरजूंना मदत करणे, खोटं न बोलणे, प्रामाणिक राहणे, ही सगळी मूल्ये माझ्या स्वप्नात सामावलेली आहेत. कारण फक्त मोठे पद मिळवणे हेच यश नाही, तर चांगले माणूस बनणे हेच खरे यश आहे. कधी कधी मनात शंका येते, आपले स्वप्न खूप मोठे आहे, आपण ते पूर्ण करू शकू का? पण तेव्हाच मनाला समजवायचे की जर स्वप्न पूर्ण होऊ शकत नसते तर ते मनातच आले नसते. देवाने प्रत्येकाच्या मनात काहीतरी करण्याची ताकद दिलेली असते, फक्त ती ओळखायची आणि मेहनतीने वापरायची असते. मित्रांनो, माझे स्वप्न मला देशासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा देते. मी मोठा झाल्यावर माझ्या कामामुळे भारताचा मान वाढावा, माझ्या कर्तृत्वामुळे माझा देश ओळखला जावा, हे माझे स्वप्न आहे. कारण देश घडवायला मोठ्या माणसांची गरज नसते, तर स्वप्न पाहणाऱ्या प्रामाणिक माणसांची गरज असते. आज आपण सगळे विद्यार्थी आहोत. आजचा विद्यार्थी म्हणजे उद्याचा नागरिक आहे. आज आपण कसे घडतो त्यावरच उद्याचा भारत ठरणार आहे. म्हणूनच माझे स्वप्न मला सांगते, अभ्यास करा, शिका, स्वतःवर विश्वास ठेवा आणि कधीही हार मानू नका.
शेवटी एवढेच सांगू इच्छिते की स्वप्न पाहायला कधीही लाजू नका, कधीही घाबरू नका, लोक काय म्हणतील याचा विचार करू नका, कारण इतिहासात नाव त्यांचंच लिहिलं जातं जे स्वप्न पाहतात आणि ती पूर्ण करण्यासाठी झटतात. जाता जाता एक सुंदर कविता. स्वप्न असो डोळ्यात, मेहनत असो श्वासात. स्वप्न असो डोळ्यात, मेहनत असो श्वासात, यश नक्कीच मिळते विश्वास असेल मनात. यश नक्कीच मिळते विश्वास असेल मनात. हार आली तरी चालेल, थांबू नको वाटेत. हार आली तरी चालेल, थांबू नको वाटेत. जो चालत राहतो पुढे तोच जिंकतो जगात. जो चालत राहतो पुढे तोच जिंकतो जगात. लहान पावलांनी चाललो तरी ध्येय मोठे आहे. लहान पावलांनी चाललो तरी ध्येय मोठे आहे. माझे स्वप्न मला सांगते थांबायचे नाही आहे. माझे स्वप्न मला सांगते थांबायचे नाही आहे. स्वप्न पाहिले मनाने, पूर्ण केले मेहनतीने. स्वप्न पाहिले मनाने, पूर्ण केले मेहनतीने. मग यशही हसून म्हणते तू जिंकलास जिद्दीने. मग यशही हसून म्हणते तू जिंकलास जिद्दीने. धन्यवाद. बालमित्रांनो, अशी सुंदर प्रेरणादायी भाषणे, निबंध आणि अभ्यासासाठी उपयुक्त साहित्य पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी आमच्या Varsha Dnyandeep चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करा. तुमचे मत कमेंटमध्ये जरूर लिहा. अजून कुठल्या विषयावर भाषण किंवा निबंध हवा असेल तर ते कमेंट करून नक्की सांगा. तुमचा एक छोटासा पाठिंबा आम्हाला अजून चांगले शिकवण्यासाठी आणि लिहिण्यासाठी प्रेरणा देत असतो. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.